नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत समारंभपूर्वक वितरण करण्यात आलं. कला तसंच संस्कृती, धाडस, नवोन्मेष, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सामाजिक सेवा, क्रीडा आणि पर्यावरण अशा विविध 7 श्रेणींमध्ये 17 बालकांना असाधारण कामगिरीसाठी हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात मुंबईची 13 वर्षीय केया हटकर आणि अमरावतीच्या 17 वर्षीय करीना थापा हिचा समावेश आहे. Keya Hatkar dancing on my wheels आणि I am possible या 2 बेस्ट सेलर पुस्तकांची लेखिका आहे. तिला कला आणि संस्कृती क्षेत्रातील कामगिरीसाठी पुरस्कृत करण्यात आलं. करीना थापरला तिच्या धाडसाबद्दल राष्ट्रीय बाल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. करीनानं सिलेंडरच्या आगीतून स्थानिकांचे प्राण वाचवले होते. या बालकांचे साहस अद्वितीय असून भारतीयांसाठी प्रेरणादायी असल्याचं राष्ट्रपती याप्रसंगी म्हणाल्या. शीख धर्मियांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंह यांची 2 धाकटी मुलं बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेह सिंह यांच्या बलिदानाचं स्मरण करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी वीर बाल दिवस समारंभात पुरस्कार विजेत्या बालकांशी संवाद साधत आहेत. याच कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचा प्रारंभ करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीर बालदिवसानिमित्त मुंबई इथल्या शासकीय निवासस्थानी साहिबजादे बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेह सिंह यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. केंद्र शासनाच्या आयुष मंत्रालयाकडून देशभरात देश का प्रकृती परीक्षण अभियानाच्या पहिल्या टप्प्यात हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच विशेष शिबिराच्या माध्यमातून जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह 495 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि जिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमानं या विशेष तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अभियानाचा पहिला टप्पा हा 25 नोव्हेंबर ते 25 डिसेंबर दरम्यान राबवण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि जनसामान्यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या विषयांचा अग्रक्रम ठरवून प्रलंबित कामांना गती द्यावी असे निर्देश आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी विभाग प्रमुखांच्या बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज सर्व विभाग प्रमुखांच्या बैठकीचा आढावा घेण्यात आला. विभागनिहाय आगामी 100 दिवसात प्रलंबित आणि नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या कामांच्या प्रगतीबाबतचं संभाव्य नियोजन सादर करण्याच्या सूचना यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
मेलबर्न कसोटीत ऑस्ट्रेलियानं पहिल्या दिवसअखेर 6 बाद 311 धावा केल्या. आज सकाळी यजमान संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. Sam Konstas, Usman Khawaja, Marnus Labuschagne आणि स्टीव्ह स्मिथ यांच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं 300 धावांचा टप्पा गाठला. जसप्रीत बुमराहनं 3 तर रवींद्र जडेजा, आकाशदीप आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी प्रत्येकी एक बळी टिपला. 5 सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघ एक एक सामना जिंकून बरोबरीत आहेत. लाईन ब्लॉकमुळे गाडी क्रमांक 12788 नागरसोल नरसापूर एक्सप्रेस काही दिवस नगरसोलऐवजी लासूर इथून सुटणार आहे. यात ही गाडी 26, 27, 29 आणि 31 डिसेंबर रोजी तर 1 जानेवारी ते 3 जानेवारी 2025पर्यंत ही गाडी नागरसोलऐवजी लासूर इथून दुपारी 1:30 वाजता सुटेल. तर गाडी क्रमांक 17232 नगरसोल नरसापूर एक्सप्रेस 28 आणि 30 डिसेंबर रोजी नागरसोलऐवजी लासूर इथून दुपारी 1:30 वाजता सुटेल. नागरसोल ते लासूर दरम्यान ही गाडी अंशतः रद्द करण्यात आल्याचं रेल्वेनं कळवलं आहे. हवामान. राज्यात आज आणि उद्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 29 डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणं वगळता राज्यातील बहुतांश भागात स्थिर हवामान राहील. त्यानंतर थंडीत वाढ होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी हवामानाच्या अंदाजाची दखल घेऊन शेतीकामाचं नियोजन करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 126व्या जयंती दिनानिमित्त अकोला इथं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, कृषी महोत्सव आणि चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात आयोजित या महोत्सवाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे. 29 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात फळबाग, भाजीपाला, फुलशेती तसंच वनौषधी, कापूस, ज्वारी, गहू, कडधान्य, तेलबिया, पाणलोट विकास, पशुसंवर्धन, दुग्धविकास, कृषी अभियांत्रिकी आणि अवजारे इत्यादी विभागासोबतच कृषी विभाग, इतर कृषी विद्यापीठं, संलग्न कृषी संस्था आणि शासनाच्या इतर विभागांची दालनं आहेत. कृषी संलग्नित व्यवसाय, शेतीपूरक जोडधंदे तसंच कृषी मालाच्या प्रक्रिया उद्योगाविषयीची दालनं हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवरून पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.